पंडित यांचा
आई एक नन्ही परी, एक नन्ही परी, चांदनी के हसीन रथ पे सवार मेरे घर आई, हो
राधा कृष्ण, हरे राम हरे कृष्णा कृष्णा हरे. आज जयेशची मुलगी येणार आहे, त्याच्यासाठी सजावट चालू आहे बघा.
मेरे घर आई एक नन्ही परी, एक नन्ही परी.
ए बाबू जाऊ नको पण बघा सजावट चालू आहे. फालका मारून काम करताना पुन्हा वाटे कमजोर आहे
उसके आने से मेरे आंगन में खिल उठे फूल, गुनगुनाई बहार.
ना.
देख कर उसको जी नहीं भरता, चाहे देखो.
बघा आता सजावट चालू आहे. आता मुलगी थोड्या वेळात येईल. यांची सगळी सजावट चालू आहे. हा ही बघ काली काली जाडी, ही बघा, ही बघा, बघा सजावट चालू आहे यांची. ही जाडी आम्हाला हे झाडू बिरू घेऊन बघ कशी. आता बेडशीट आतरून झालेली आहे. आता आणायला चालले. नाव काय ठेवले ग? हा
तसा ब्रॉड थोडासा
हम्म.
या वरून काय येतं नारळ फोडा भैया.
ए नेजा घरान आहे नाही जा.
थांब रे, एक मिनिट.
त्यांका जरा सारी एका दे.
तर इथे आंघोळ करा छोटीशी.
इथं पाय
आंघोळ करा.
हो, टाइम.
हा.
पाण्याचा नेमका बंदे तुझे तर दिलवालचे तर.
सिंदूरला जाम कलर.
कोण आहे पुन्हा?
चांदनी के हसीन रथ पे सवार मेरे घर आई, मेरे घर आई एक नन्ही परी, एक नन्ही परी, चांदनी के हसीन रथ पे सवार मेरे घर मेरे घर आई एक चांदनी.
जाऊ दे, राहू दे, राहू दे. चल तू पुढे चल. नाही, म्हटलं वर त्या टायमाला म्हटलं.
तिला
हो ना. माझा पप्पा बी त्यांच्या इकडं बोलतो.
झाली ना
बघ, टायमावर चले ना.
तिची पावलं.
कोण दे?
सर तसं या.
कपडा खाली कर.
अंगल्याला लागली का? अंगल्याला
मम्मी, लावा ना पायाला असं आता नाही
साईडला ना.
काकी, लाव ना व्यवस्थित बाय.
दोन.
साईडला.
अंगल्याला पण लाव ना असं पाय.
थांब ना.
हो हो.
साईडला.
Okay okay.
थांब, थोडासा झाले.
आता उचलायचा का?
नाही, ठेव दे.
कॅमेरामन पुरण आपल्याला टक्कलतील. ओके.
येस.
मस्त झालं बघ. खावला कोणी भारी गेले बघ.
आ.
हा.
देवाला जाऊ दे आता पाहिजे.
देवाला तो कोणाची देवाला.
हॅलो.
घे.
हो हो.
चला, आता मुलगी घरी आलेली आहे. बघा, चालले मंदिरात. बघा, माथा टेका.
हा, बोला ना. नाही नाही, जयेश बोलतो.
चला.
हे बाई, इकडनं का इकडनं ना मग तिकडे बेडरूम मध्ये.
ए.
याचं पण घ्या.
जो लक्ष्मी
किचन ना घ्या तो.
लक्ष्मी येणारी.
हम्म.
भाऊ, तुम्ही जा ना.
किचन दाखव मला, अंधार लागली तुझे ना किचन मध्ये. हो.
चला, बघा, किचन मध्ये आता स्वयंपाक करायला आलेली आहे.
ते बोलते मग काय झालं, किचन दाखवायचं पोरी.
बघा, बोट्या आणल्यात का कोंबरा बघ. चला.
म्हणजे लक्ष्मी.
स्लो स्लो जरा, माझी गडबड होते ना. ये, टाक ना पावला त्याच्यावर. अरे या, चला, सगळ्या जणांनी ठेवा. आवरी गाई कशी बोले.
हा, बाईला ठेवताना पण घ्या.
हा, ती पण बघते बघ.
जयेश, तू पण सोप्या बस आणि तू पण बस ग प्रियंका.
आता बस.
दोघं बसा आता.
अरे बोला, गाणी बिणी काही बोलता का नाही?
गाणी आता मारताय रोज.
जाम माशा घुसल्यान.
निघते निघते.
मी पायाने ओढत.
आता कसं गाणी?
चला.
ती केवढी खुशी नाही बघ.
फोटो काढ.
हो.
हम्म, जे.
हे मासे जाम घुसल्या.
दोन मिनिटं थांब ना, दोन मिनिटं
ए, इकडे बघा.
हा हो, एक पण माशी नव्हती.
थांब एक. निघतील, थांब त्याच्यात दोन मिनिटं.
तो इकडं वरती.
एक मिनिट हा. इकडे बघा.
आणि त्या
त्यांना पण भाऊ चार वेळा पावडर लावून असते.
बघा, लक्ष्मीची पावलं बघा.
नंबर व्हॉट्सअपला.
किती कलरफुल केली.
हा.
अरे कुठे बघते? ए, इकडे बघ.
पाठवले पाठवले व्हॉट्सअपला.
जाम मार खाशील नाही तर.
व्हॉट्सअपला पाठवले बघ.
बघा, पप्पा आणि मम्मी ही लाडली न बाकी सगळी बघा फॅमिली.
हे
मामी, थांबा ना एक मिनिट.
जाम का जाम मार खाशील दा.
एक फोटो का.
तेव्हा कशी साफ करून
तो तनु बाबूला जा.
फोटो पण काढ. चालू झाले.
हा
ओय दीदी, दीदी
ये.
ना चकरू एक चक्रीला घेऊन.
आली आली. हा, ही बरोबर बघते आता.
अरे एके जागेवर फिरत नाही.
इकडनं काढा, इकडनं म्हणजे ती इकडनं बघते ना, इकडनं काढा ना.
इकडं बघ.
नाही, तुम्ही इकडनं काढा ना.
पूर्ण द्या ना.
प्रियांकापेक्षा नाक जरा बनवला आता मालिश करून ते तिचा यावा.
बघा आता चकोली
चांगला
नाही, मस्त आहे बा.
आलेली आहे घरी, ताटत आहे बघा.
ए चुचू चुचू, ए चुचू
हे आमची सजावट वाकडी तिकडी झालेली आहे.
चुचू. ती पण भाई कशी बसले आहे का?
हो.
आज बसले बघ ना कशी.
मग बसायलाच बघते. कालपासून काय झालं काय माहिती, बसायलाच बघते.
काय what this problem? बघू नको.
बाबा बघते बघ कशी. काय आहे हा?
त्याला डॉक्टर आलेले आहे बघा.
डॉक्टर आलेले.
बघा कशी हसते ना डुलते बिछाण्यावर. आमची सगळी मंडळी बघा. डॉक्टर हे इकडे बघ, हे मॅडम बघ.
काढू का हगीज काढू का तिचा हगीज काढू?
हे मॅडमला कसला गुस्सा आले का माहित.
आगीच राहू दे. नाही हो.
इकडे बघा.
हॅलो.
शाले ए शाले नाही का गं?
बापरे.
अरे शाळेला सुट्टी मामी.
शाले नाही का?
शाळा सोडली.
म्हशीची शेपूट धरली.
बघू.
शाळा सोडली.
सोरली बघ, शाला सोरली.
ए, आला का? मेन लागते, मेन मालिशवर असते सगळा.
ये.
भेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो पंधरा लाख पारू दर्याचे पुंजेला. जाऊ चल गो पंधरा लाख.
तेरा साथ छूटा टूटा दिल तो ये जाना, कितना है मुश्किल दिल से यार को भुलाना.
मेरे घर आई एक नन्ही परी, एक नन्ही परी, चांदनी के हसीन रथ पे सवार. मेरे
फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है।
अच्छा.
जवनिया तोहार हो पूजा के भार देखी भगवान हैरान।